नमस्कार. शहादा डोंगरगाव रस्त्यावर दुचाकी व ट्रॅक्टरचा भीषण अपघात. शहादा डोंगरगाव रस्त्यावर महावीर इंग्लिश स्कूलजवळ आज सकाळी 9 वाजेच्या सुमारास ट्रॅक्टर व दुचाकीचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली. या अपघातात दुचाकी स्वाराला गंभीर दुखापत झाल्याने त्याचा मृत्यू झाला आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की, शहादा तालुक्यातील कर्जत येथील सागर शिंदे यांचा दुधाचा व्यवसाय आहे. त्यांच्याकडे कामावर असलेला इसम सत्येंद्र त्रिपाल यादव, वयवर्ष 50, हा शहादा येथे दूध पोचवण्यासाठी आला होता. परत कर्जतकडे जात असताना महावीर इंग्लिश स्कूलजवळ वळण रस्त्यावर दुचाकी क्रमांक MH 39 X 5904 हिने ट्रॅक्टर क्रमांक MH 39 V 0619 यास मागून जबर धडक दिल्याने दुचाकी स्वाराच्या डोक्यास जबर मार लागल्याने त्यास ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. परंतु औषधोपचार दरम्यान सकाळी 10 वाजता डॉक्टरांनी त्यास मयत घोषित केले. डोंगरगाव रस्त्यावरती सातत्याने अपघाताचे सत्र सुरूच आहे. या रस्त्यावरती वारंवार अपघात हे होतच असतात. या ठिकाणी कुठेही गतिरोधक नसल्यामुळे वाहन चालक बेफानपणे गाडी चालवताना या ठिकाणी दिसून येतात. त्यामुळे मोटरसायकल स्वारांचे मोठ्या प्रमाणावर अपघात होण्याचे प्रमाण वाढले आहे. K10 News Network, Shahada.